नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनेवर बोलणार आहोत, सोळाशे पासष्ट सालची पुरंदरची लढाई आणि त्यानंतर झालेला तो प्रसिद्ध तह.
हो, अगदी. मराठ्यांच्या इतिहासाला एक वेगळं वळण देणारी ही घटना होती.
आपल्याकडे यासाठी विकिपीडिया, काही लेख आणि अर्थातच जदुनाथ सरकार यांच्यासारख्या इतिहासकारांच्या नोंदी आहेत. तर शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातला हा संघर्ष आणि विशेषतः मिर्झा राजे जयसिंगाची भूमिका, हे सगळं समजून घेऊया.
नक्कीच. कारण काय आहे की औरंगजेबाने जयसिंगाला पाठवलं ते केवळ दख्खनचा व्हाईसरॉय म्हणून नाही, त्याला पूर्ण लष्करी आणि राजनैतिक अधिकार दिले होते.
अच्छा.
म्हणजे आधीच्या सरदारांपेक्षा जयसिंग खूप वेगळा होता. त्याची रणनीती फक्त लढण्याची नव्हती.
मग काय वेगळं होतं?
त्याने शिवाजी महाराजांना राजकीय दृष्ट्या एकटं पाडण्याचा प्रयत्न केला. विजापूर, स्थानिक सरदार यांना फोडलं. म्हणजे लष्करी आणि राजकीय अशी दुहेरी चाल होती त्याची.
हो, हे महत्त्वाचं आहे, कारण सोळाशे त्रेसष्टचा शाहिस्तेखानावरचा हल्ला आणि मग सोळाशे चौसष्टची सुरतेची लूट यामुळे औरंगजेब नक्कीच खूप अस्वस्थ झाला असणार.
अगदी. म्हणूनच त्याने जयसिंगासारख्या अनुभवी मुरब्बी माणसाला निवडलं. सैन्य पण मोठं आणलं होतं त्याने. आकडे वेगवेगळे आहेत, कोणी चौदा हजार म्हणतं, कोणी चाळीस हजार.
पण आकड्यांपेक्षा त्याची योजना जास्त प्रभावी ठरली असं दिसतंय. त्याने थेट पुरंदरला वेढा कसा घातला?
त्याने काय केलं, आधी पुरंदरजवळचा वज्रगड किल्ला जिंकला. तो किल्ला महत्वाचा होता, कारण तिथून पुरंदरच्या मुख्य माचीवर म्हणजे किल्ल्याच्या पठारावर थेट तोफांचा मारा करता येत होता.
अरे बापरे, म्हणजे मराठ्यांच्या बचावावर प्रचंड दबाव आला असेल.
हो ना, खूप विचारपूर्वक केलेली योजना होती ती. त्याला माहीत होतं की पुरंदर म्हणजे मराठ्यांच्या प्रतिकाराचं केंद्र आहे. ते मोडलं की काम सोपं होईल.
आणि इथेच तर मुरारबाजी देशपांडे यांचं नाव येतं. त्यांचं शौर्य अजोड होतं म्हणतात.
खरंय, वज्रगडावर आणि मग पुरंदरच्या मुख्य लढाईत दिलेरखानाच्या सैन्याला त्यांनी जबरदस्त टक्कर दिली.
असेही म्हणतात की दिलेरखानाने त्यांचं शौर्य बघून त्यांना मुघल सेवेत येण्याचं आवाहन केलं.
हो, पण त्यांनी ते स्वाभिमानाने नाकारलं आणि लढता लढता त्यांना वीरमरण आलं.
हम्म मग मुरारबाजींसारखा वीर गेला, वज्रगड गेला, पुरंदरच्या माचीवरचे महत्वाचे बुरुज म्हणजे तटबंदीचे भाग तेही गेले.
हो, सफेद बुरुज, काळा बुरुज हे महत्वाचे मोर्चे पडले आणि एक किल्ल्यात मराठा अधिकाऱ्यांची कुटुंब अडकली होती. दोन महिने लढाई चालू होती. खूप नुकसान झालं होतं.
अशा परिस्थितीत मग अकरा जून सोळाशे पासष्टला महाराजांनी तह करायचा निर्णय घेतला. किती कठीण असेल नाही हा निर्णय? स्वतः उभारलेले किल्ले शत्रूला देणं.
निर्णय खूपच कठीण असणार आणि तहाच्या अटी तर आणखीनच कठीण होत्या.
काय होत्या नेमक्या अटी?
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तेवीस किल्ले, महत्वाचे तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागले, ज्यांचं वार्षिक उत्पन्न म्हणतात की चार लाख होन होतं.
चार लाख होन आणि स्वतःकडे किती ठेवता आले?
फक्त बारा किल्ले, ज्यांचं उत्पन्न एक लाख होन होतं. शिवाय चार लाख होणांची नुकसान भरपाई पण होती.
बापरे. आणि
महाराजांना स्वतःला मुघलांचं मांडलिक म्हणजे त्यांच्या अधिपत्याखालील राजा म्हणून मानावं लागलं आणि त्यांचे पुत्र संभाजीराजे यांना पाच हजार स्वारांचे मनसबदार म्हणून मुघल सेवेत पाठवावं लागलं.
म्हणजे एक प्रकारे मोठा अपमानच होता हा.
नक्कीच. पण महाराजांनी स्वतः औरंगजेबाच्या दरबारात हजर राहण्यापासून सूट मागून घेतली, हे लक्षात घेण्यासारखं आहे.
आणि त्या बदल्यात काही मिळालं?
हो, जयसिंगाने एक राजकीय खेळी केली. विजापूरच्या ताब्यातला कोकण आणि बालाघाट जिंकण्यासाठी मुघलांची तत्वतः परवानगी मिळाली. पण त्यासाठी महाराजांना चाळीस लाख होन तेरा हप्त्यात द्यावे लागणार होते.
म्हणजे एका शत्रूच्या मदतीने दुसऱ्याला संपवायची योजना. जयसिंग हुशार होता.
अगदी. त्याची राजकीय चतुराई यात दिसते.
काही ठिकाणी असंही वाचायला मिळतं की महाराजांनी औरंगजेबाला माफी मागणारी किंवा सन्मानाची मागणी करणारी पत्र लिहिली होती. एका ठिकाणी तर जयसिंगाला हिंदू ऐक्यासाठी पत्र लिहिल्याचाही उल्लेख आहे.
हो, अशा पत्रांचे उल्लेख आहेत. यातून त्यावेळची गुंतागुंत आणि महाराजांवर असलेला प्रचंड दबाव दिसून येतो. अर्थात त्या पत्रांच्या सत्यतेबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद असू शकतात.
पण एकंदरीत हा तह म्हणजे मराठ्यांसाठी एक मोठा धक्का होता, नाही का?
वरकरणी पाहता नक्कीच. जयसिंगाचे लष्करी आणि राजनैतिक डावपेच यशस्वी ठरले. तेवीस किल्ले गमावणं, मांडलिकत्व स्वीकारणं ही खूप मोठी किंमत होती.
मग याला फक्त पराभव म्हणून बघायचं की आणखी काही?
मला वाटतं याकडे एका मोठ्या रणनीतीचा भाग म्हणून बघायला हवा. म्हणजे ही एक तात्पुरती माघार असू शकते.
तात्पुरती माघार? कशावरून?
कारण बघा, सोळाशे सत्तरमध्ये म्हणजे तह होऊन फक्त पाच वर्ष झाली होती आणि महाराजांनी गमावलेले अनेक किल्ले परत जिंकायला सुरुवात केली. सिंहगडसारखा किल्ला परत घेतला.
हो, बरोबर.
हे दाखवून देतं की तह ही त्यावेळची गरज होती, तो काही कायमचा पराभव नव्हता. महाराजांनी परिस्थितीनुसार डावपेच बदलले. त्यांची लवचिकता आणि दूरदृष्टी यात दिसून येते.
त्यात अनेक छटा असतात. पुरंदरचा तह हा महाराजांच्या आयुष्यातला एक कठीण प्रसंग होता, पण त्यातूनही त्यांनी मार्ग काढला.
बरोबर.
तर आजच्या चर्चेतून आपण पुरंदर तह आणि त्याच्या मागची परिस्थिती समजून घेतली. आता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतो. कधीकधी आपलं मोठं ध्येय गाठण्यासाठी अशी तात्पुरती माघार घेणं हे दीर्घकालीन यशासाठी किती महत्वाचं किंवा आवश्यक ठरतं, यावर नक्की विचार करण्यासारखं आहे.